गव्हाच्या पिठामध्ये गूळ टाकून तर बघा अतिशय भन्नाट असा पदार्थ तयार होतोय आणि पावसाळ्यामध्ये तर आवर्जून ही रेसिपी बनवलीच पाहिजे. तर चला तर मग काय बनवतोय ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. खूप झटपट आणि सोपी रेसिपी आहे. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा मी ते एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला एका पातेल्यामध्ये टाकायचा आणि त्यामध्ये एक वाटी आपल्याला पाणी घालायचं. म्हणजे जितका आपण गूळ घेतला ना तितकंच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं. आता हे जरासं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे, त्यासाठी हे पातेलं गॅसवरती ठेवूया. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती आपल्याला फक्त हा गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. याचा पाक वगैरे काहीही बनवायचं नाही. तर अधूनमधून बघा असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे गूळ पटकन असा विरघळला जाईल. तर इथे मी गूळ फोडून घेतलेला होता. हवं तर तुम्ही गूळ खिसून देखील घेऊ शकता, त्यामुळे देखील गूळ पटकन असं पाण्यामध्ये विरघळतो. तर पहा इकडे जो गूळ होता ना तो मी पाण्यामध्ये व्यवस्थित असा विरघळून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पाणी आपल्याला थंड होण्याकरता ठेवायचं आहे. तोपर्यंत बघा इकडे मी चार वेलची घेतलेल्या आहेत. आता या वेलच्या आपण सोलून घेऊया आणि आता याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. आता या बाउलमध्ये घ्यायचा आहे आपल्याला दोन वाटी गव्हाचे पीठ. हे पीठ अगोदरच चाळून घेतलेले आहे. तर ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने मोजून आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं दोन चमचे रवा, म्हणजेच पाव वाटी रवा घालायचा आहे. थोडंसं चिमूटभर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला सांगते की सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. यामुळे आपलं सर्व साहित्य परफेक्ट प्रमाणामध्ये येईल, त्याचबरोबर तुमची रेसिपी देखील अजिबातच चुकणार नाही. तर बघा हे सर्व जिन्नस आपण एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ना यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे थंड झालेलं गुळाचं पाणी आहे ते. त्यासाठी बघा इथे मी गाळणी घेतलेली आहे. आता गाळणीच्या मदतीने आपल्याला हे गाळून घ्यायचं, कारण गुळामध्ये बऱ्याच वेळा काहीसा कचरा असतो, त्यामुळे हे अवश्य गाळूनच घ्या. सुरुवातीला बघा मी यामध्ये अर्धच पाणी घातलेलं आहे, गुळाचं पाणी अर्ध घातलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यामध्ये अजिबात गुठळ्या होता कामा नये, त्यामुळे आपण अर्ध करत करत पाणी घालतोय. व्यवस्थित असं मिक्स झालं. आता आपल्याला उर्वरित जे काही गुळाचं पाणी आहे ते देखील यामध्ये संपूर्ण घालायचं आहे. सर्व गुळाचं पाणी मी यामध्ये घातलंय. बघा यामध्ये थोडेसे तुम्हाला पार्टिकल्स किंवा कण दिसत असतील तर गुळामध्ये थोडाफार कचरा असतो, त्यामुळे गाळून घ्यायचं. आता बघा इकडे मी ना हे सर्व व्यवस्थित असे हातानेच मिक्स करून घेत आहे. तर बघा छान एकजीव असं करून घ्यायचं, यामध्ये अजिबात गाठे गुठळे काहीही राहता कामा नये. तर बघा हाताच्या मदतीने हे जे पीठ आहे ते आपल्याला असं मिक्स करायचं आहे, म्हणजे जवळपास फेटूनच घ्यायचं आहे. जितकं जास्त तुम्ही हे पीठ व्यवस्थित असं फेटून घ्याल किंवा हाताने असं मिक्स कर करून घ्याल ना तितकंच जास्त आपला हा पदार्थ भन्नाट होणार आहे.
तर बघा, मी हे सर्व व्यवस्थित असं हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घेते. तुम्ही ते चमच्याचा देखील वापर करू शकता किंवा मग व्हिस्क वापरलं तरी देखील चालेल, पण मला वाटतं जितकं जास्त तुम्ही हाताने हे पीठ फेटून घ्याल ना तितकं जास्त हे छान पीठ आपलं तयार होईल. तर बघा, सर्व पीठ मी व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. आता ना आपल्याला यावरती एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि दहा मिनिटाकरता हे पीठ आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ छान भिजेल. तर पहा, इकडे दहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण यावरचं ताट काढून घेऊया आणि हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकता, आपले जे पीठ आहे हे व्यवस्थित असं भिजलेलं आहे. यामध्ये आपण रवा घातला होता तो देखील यामध्ये अगदी व्यवस्थित असा भिजलेला आहे. तर या पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता अशी आहे, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही. आता आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालायची आहे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव असं करून घ्यायचं आहे. हे पीठ आता व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला यामध्ये घालायचं आहे चिमूटभर खायचा सोडा. सोडा घातल्यानंतर हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता, सोडा घातल्यानंतर ना हे पीठ छान असं फुलायला लागलेलं आहे, जरासं सैलसर असं झालेलं आहे. व्यवस्थित असं हे पुन्हा एकदा आपण एकजीव करून घेऊया. तर आपलं पीठ रेडी झालेलं आहे. इथे एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, कारण गव्हाचं पीठ आपण जे बनवले ते चिकट असतं, तर आपल्याला याचे गुलगुले बनवायचे आहेत. तर पीठ हाताला चिटकू नये त्यामुळे हाताला जरासं पाणी लावायचं असतं. तर पहा, इकडे तेल गरम करायला ठेवलं, यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघितलं तर तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आता हाताला जरासं पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने जे आपण पीठ रेडी करून ठेवलं होतं ते घ्यायचं आणि त्याचे असे गुलगुले आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. तर मंडळी, आपण बनवतोय गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे गुलगुले. तर बघा, तुम्हाला हव्या तितक्या आकाराचे तुम्ही गुलगुले तेलामध्ये सोडू शकता. लहान, शक्यतो लहान किंवा मध्यम आकाराचे सोडा, कारण तेलामध्ये टाकल्यानंतर ना हे गुलगुले आणखीनच डबल असे फुगतात. तर कढईमध्ये मावतील इतके गुलगुले आपण या कढईमध्ये सोडून घेऊयात. गॅसची फ्लेम इथे आपल्याला अगदी मध्यम ठेवायची आहे, कारण मध्यम फ्लेमवरती जर आपण गुलगुले तळले तर ते छान आतमध्येपर्यंत शिजले जातात, अजिबात कच्चे वगैरे राहत नाही.
जर गॅसची
फ्लेम मोठी ठेवली तर मग काय होतं, गुलगुले पटकन तळले जातात, त्याला कलर येतो पण आतमधून ते कच्चे राहू शकतात. त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम ठेवायची आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर मंडळी, आपल्याकडे आषाढमध्ये बरेच पदार्थ बनवले जातात, जसे की गव्हाच्या पिठाच्या म्हणजे गुळाच्या कापण्या बनवतो आपण, गोड कापण्या, त्याचबरोबर तिखट कापण्या बनवतो, पुऱ्या बनवतो. त्याचप्रकारे तुम्ही हा पदार्थ देखील आषाढामध्ये तळू शकता. खूप भन्नाट आणि टेस्टी लागतो हा. तर तुम्ही हा पदार्थ कधी बनवला होता का हो, ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर या गुलगुलेच्या संदर्भात तुमची काही आठवणी आहेत का, त्या देखील आपल्या कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर पहा, इकडे मी कढईमध्ये मावतील तितके गुलगुले यामध्ये सोडलेले आहेत. आता आपण हे गुलगुले मध्यम फ्लेमवरती तळून घेऊयात.
तर पहा एक दोन मिनिटानंतर ना आपले गुलगुले आहेत त्याचा रंग जरासा बदलायला लागलेला आहे. आता आपण हे गुलगुले ना पलटवून घेऊया, म्हणजे उलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर पहा गुलगुले खालच्या बाजूने मस्त असे तळले गेलेले आहेत. आता आपण हे दुसऱ्या बाजूने देखील तळून घेऊया. अधूनमधून बघा असे मिक्स करत राहायचे, म्हणजे गुलगुले एकसारखे असे सर्व बाजूने तळले जातील आणि एकसारखे असे तळले जातील. तर तुम्ही हे गुलगुले लास्ट टाईम कधी खाल्ले होते किंवा कुठे खाल्ले होते ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, कारण हे गुलगुले तर ना आता विस्मरणात चाललेला असा पदार्थ आहे आणि मोस्टली हा हे गुलगुले किंवा हा पदार्थ ना मी रमजान ईदमध्येच खाल्लेला आहे किंवा मग सहसा आपल्याकडे पारंपरिक म्हणून हा पदार्थ बनवला जायचा, पण सध्या हा विस्मरणात चाललेला पदार्थ आहे. तर पहा इकडे आपले जे गुलगुले आहेत त्याला छान ब्राऊनसर असा कलर यायला लागलेला आहे. अगदी छान गोल्डन असे हे गुलगुले आपल्याला तळले गेलेले आहेत. आता आपण हे तेलामधून काढून घेऊया. मस्त असे टमटमीत असे आपले हे गुलगुले फुगलेले आहेत. चला आता आपण हे तेलामधून काढून घेऊ. बघू शकता याला रंग देखील अगदी अप्रतिम सुरेख आलेला आहे आणि याचा सुगंध तर पूर्ण घरभर असा पसरलेला आहे. तर बघा हे सर्व गुलगुले मी तेलामधून काढून घेतलेले आहेत. आता आणखीन पीठ शिल्लक आहे तर त्याची दुसरी बॅचही आपल्याला तळून घ्यायची आहे. तर इथे ना मी दुसऱ्या बॅचमध्ये गुलगुले जरासे मोठमोठे असे बनवून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे असे गुलगुले बनवू शकता. पहिल्या बॅचमध्ये मी गुलगुले छोट्या आकाराचे बनवले होते आणि आता दुसऱ्या बॅचमध्ये मी जरासे मोठ्या आकाराचे गुलगुले बनवून घेते. तर पहा कढईमध्ये मावतील इतके गुलगुले मी या तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. मध्यम फ्लेमवरती आपण हे गुलगुले तळून घेऊया. तर एक दोन मिनिटानंतर गुलगुले आपल्याला असे पलटवून घ्यायचे आहेत, म्हणजे दुसऱ्या बाजूने देखील तळून घ्यायचे आहेत. अधूनमधून असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे गुलगुले छान एकसारखे असे सर्व बाजूंनी तळले जातील. छान गोल्डन ब्राऊनसर कलर येईपर्यंत बघा इकडे मी हे गुलगुले तळून घेतलेले आहेत. मस्त असे तळले गेले, तेलामधून काढून घेऊया. तर इथे तयार आहेत आपले गुलगुले, गव्हाच्या पिठाचे गोड गुलगुले. आता मी गुलगुले तुम्हाला फोडून दाखवते. खूप गरम आहे बघा. बघू शकता आतल्या बाजूने गुलगुले मस्त असे जाळीदार झालेले आहेत, त्याचबरोबर आतमध्ये देखील छान असे शिजले गेलेले आहेत. आता छोटे गुलगुले देखील मी तुम्हाला फोडून दाखवते. हे देखील बघा आतमधून छान जाळीदार असे झालेले आहेत आणि वरून अगदी खुसखुशीत असे झालेले आहेत. तर ही गुलगुल्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि हो, जाता जाता आपल्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी जरा जरी आवडली असेल, नवीन वाटली असेल किंवा मग पारंपरिक आठवणींना उजाळा मिळाला असेल तर एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. आणि जाता जाता सबस्क्राईबसोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट व्हिडिओचे अपडेट्स सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी राहा. Bye bye.